राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळं प्रतिष्ठेच्या झालेल्या the best employees cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीचा बहुप्रतीक्षित निकाल अखेर जाहीर झालाय. 18 ऑगस्टला या निवडणुकीसाठी मतदान झालं होतं. यानंतर मंगळवारी या निवडणुकीचा निकाल जाहीर होणं अपेक्षित होतं. मात्र मंगळवारी मुंबईत झालेल्या मुसळधार पावसामुळे मतमोजणी सुरू होण्यास उशीर झाला होता. त्यामुळे मंगळवारी रात्री उशिरा या निवडणुकीचा अंतिम निकाल जाहीर झाला. यामध्ये ठाकरे बंधूंना मोठा झटका बसलाय. या निवडणुकीत प्रचंड चर्चा असलेल्या ठाकरे बंधूंच्या उत्कर्ष पॅनलला एकही जागा मिळालेली नाही. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणूक एकत्र लढण्याच्या विचारात असलेल्या ठाकरे गट आणि मनसे पक्षासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. यावरूनच भाजपचे मंत्री आशिष शेलार यांनी ठाकरे बंधूंवर चांगलीच टीका केली. 0 अधिक 0 बरोबर 0च असतं, असा हल्लाबोल शेलार यांनी ठाकरे बंधूंवर केला.
आणि आता भूमिका स्पष्ट झाल्या आहेत. भाजप म्हणून तर आम्ही या निवडणुकीत राजकीय पक्ष म्हणून उतरलो नव्हतोच, कारण ही निवडणूक कामगारांची होती, BSTवर प्रेम करणाऱ्या, काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची होती. याचं राजकीयकरण उबाठा आणि मनसेने केलं. प्रत्येक गोष्टीत राजकीयकरण करणं, राजकीय भूमिका मांडणं याचाच त्यांना फळ मिळालं आणि हातात भोपळा मिळाला. आणि म्हणून तुम्ही एकत्र या, वेगळे लढा. मी मागेही म्हटलं 0 अधिक 0 is equal to 0. आज भोपळा हातात मिळाला, मुंबईचा विजय झाला, मुंबईकरांचा विजय झाला, मराठीचा विजय झाला, कामगारांचा विजय झाला, भाजपचा विजय झाला. आणि म्हणून मी त्या ठिकाणी अतिशय नम्रपणे म्हणेन की जे विद्वान राजकीय विश्लेषक कोण दोघं एकत्र येतील, कोण तिघं एकत्र येतील याच्यावरनं आम्हाला सांगत होते, त्यांना उत्तर म्हणून मी एवढंच सांगेन, आज मुंबई भाजपचा अध्यक्ष म्हणून अजून मोठी यादी नंतर घोषित करूच, पण मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या स्टार प्रचारक म्हणून शशांक राव आणि प्रसाद लाड यांचं नाव मी आज घोषित करतो. या दोघांनीच BSTच्या निवडणुकीत या दोन्ही भावांच्या पक्षांना एका अर्थाने मुंबईकरांचा आशीर्वाद कुठे आहे दाखवलेला आहे. आणि त्यामुळे शोलेत जसे होते तसे मुंबई भाजपच्या निवडणुकीत सर्व नेते असतीलच, पण जय वीरू म्हणून शशांक राव आणि प्रसाद लाड यांचं नाव मी घोषित करतो स्टार प्रचारक म्हणून. आणि या पक्षांना सांगतो, पहिले या दोघांशी निपटा, मग मी आणि देवेंद्रजींचा विचार करा.
सर, एक सवाल हिंदी में ले.